धनंजय मुंडे यांच्या विरोधात छत्रपती संभाजीनगर क्रांती चौकात आंदोलक आक्रमक. धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्यासाठी तसेच वाल्मिक कराड याला फाशी देण्यात यावी ही मागणी करत छत्रपती संभाजीनगरमध्ये मराठा आंदोलकांच्या वतीनं आंदोलन करण्यात आले. संतोष देशमुख यांना न्याय देण्यासाठी धनंजय मुंडे यांचा राजीनामा व्हायलाच पाहिजे अशी जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. शेकड्यांच्या संख्येनं आंदोलक उपस्थित होते. धनंजय मुंडे यांचे फोटो पाडून ते पायदळी देखील तुडवण्यात आले. ही माहिती आंदोलक सुनील कोटकर, माणिकराव शिंदे, मराठा मावळा संघटना संस्थापक अध्यक्ष यांच्याकडून प्राप्त.
नेमकं कुठली मागणी आहे आपली आणि
काल आमचा भाऊ स्वर्गीय संतोष अण्णा देशमुख यांच्या हत्येचे फोटो आणि व्हिडिओ व्हायरल झाले. प्रचंड द्वेष, प्रचंड चीड आणि प्रचंड राग आमच्या मनामध्ये आहे. आमच्यामध्ये मनामध्ये राग सगळ्यात पहिला हा वाल्मिक कराड याला फाशी झाली पाहिजे. दुसरा असा आरोपी हा जातीवाद मंत्री धनंजय मुंडे याला देखील सह आरोपी केला पाहिजे. आणि या सर्वांना जाणून बुजून हेतू पुरस्कार पाठीशी घालणारे त्यांचे पक्षप्रमुख अजित पवार हे देखील दोषी आहेत, यांचा देखील आम्ही निषेध करतो. धनंजय मुंडे सह आरोपी करावं, वाल्मिक कराडला फाशी झाली पाहिजे. अजून एक कृष्णा आंधळे फरार आहे, म्हणजे पोलिसांना आरोपी सापडत नाही, काय म्हणावं याला? हा द्वेष, ही चीड आमच्या मनामध्ये आहे. त्यामुळं छत्रपती संभाजीनगरमध्ये आज सकल मराठा समाज बांधवाच्या वतीने आज या सरकारचा, अजित पवारचा, धनंजय मुंडेचा निषेध आम्ही करतो. यांनी तात्काळ राजीनामा द्यावा, यांना सह आरोपी करावं आणि ही केस तात्काळ फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये चालवून आरोपींना फाशीपेक्षा जर कोणती शिक्षा असेल भारतीय संविधानामध्ये, फाशीपुढे जर शिक्षा असेल, सर्वात मोठी शिक्षा त्यांना व्हावी अशी आमची मागणी आहे. आणि जर लवकर लवकर याच्यावर अंमलबजावणी झाली नाही तर छत्रपती संभाजीनगर सुरू झालेले आंदोलन याचा वणवा राज्यभर पेटल्याशिवाय राहणार नाही.
धनंजय मुंडे यांनी राजीनामा दिलेला आहे आणि त्यांचा राजीनामा आता मुख्यमंत्र्यांनी स्वीकारला आहे, तो राज्यपालांकडे पाठवलेला आहे. राजीनामा
ही चांगली गोष्ट आहे. फक्त राजीनामा देऊन समाधान होणार नाही, त्याला सह आरोपी केलं पाहिजे.
धनंजय मुंडेंनी आताच मंत्रिपदाचा राजीनामा दिल्याची बातमी आम्हाला कळालेली आहे. परंतु धनंजय मुंडेंनी फक्त मंत्रिपदाचा राजीनामा देऊन भागणार नाही, तर धनंजय मुंडे यांनी परळीतून जिथून निवडून आले त्या परळीचा विधानसभेचा राजीनामा दिला पाहिजे, अशी सकल मराठा समाजाची मागणी आहे.
आमदारकी सभेत.
आणि जोपर्यंत धनंजय मुंडे आपल्या आमदारकीचा राजीनामा देणार नाही तोपर्यंत महाराष्ट्रातला सकल मराठा समाज शांत बसणार नाही. त्यामुळे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री आणि प्रशासनाला आम्हाला सांगायचं आहे की नुसते मंत्रिपदाचा राजीनामा घेऊन भागणार नाही, तर ह्या अशा क्रूर कर्माला साथ देणाऱ्या आणि स्वतः त्याच्यामध्ये हात असणाऱ्या, ज्यांनी राजकीय दहशत निर्माण केली अशा धनंजय मुंडेंनी आमदारकीचा राजीनामा दिला पाहिजे आणि राजकारणातून संन्यास घेतला पाहिजे. आणि हा महाराष्ट्रातला तमाम मराठा समाज धनंजय मुंडेला राजकारणातून संन्यास घेतल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही, एवढंच मला या ठिकाणी सांगायचं आहे.
इंग्लिश बोला फ्लुएंट, कारण सोबत आहे प्रॉमिनंट. उत्कृष्ट इंग्लिश बोलण्यासाठी आजच संपर्क करा 8600000069.